लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आम्ही थोडा वेळ लाईव्ह आहे, म्हणजेच वातावरण बघितलं किती छान आहे ते. चहा पाणी झालं का मित्रांनो? आणि आमचे चहा पाणी झालेलं आहे, पण थोडंसं बाहेर बसली मी. म्हटलं पाऊस येण्याची आत्ता शक्यता नक्कीच आहे. खरं सांगते मी. आभाळ भरून आलेलं आहे, बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे ते. तर म्हटलं थोडा वेळ लाईव्ह जाऊ. माझा मोबाईल इकडे पडला. बघू शकता गावचं वातावरण कसं आहे. जे मुंबईकर आहेत आणि इतर ठिकाणचे लोक जे आहे, इतर भागाचे, म्हणजेच U P, Bihar, Punjab, सब लोग देखो यहाँ का मतलब कैसा मौसम है, अब देख सकते हैं दोस्तों. बहुत ही ज़्यादा ऊपर मोबाइल हो गया क्या? थोड़ा नीचे करूँ क्या? ओ ठीक है. अब देखिए. अरे मोमो आ गया, मोमो आ गया तो मोबाइल गिराएगा, जरूर गिराएगा, जरूर गिराएगा. ए बा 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 बा. <laughs> तिकडे बस, तिकडे बस, तिकडे बस. ती बघ तिथं काय आहे बघ, बघ मोमो काय आहे तिकडे, जा बरं. मोमो मोबाईल पाडून टाकणार आहे माझा, स्टँड पाडून टाकणार आहे. अरे बाबा, दोघ जर आले ना तर भांडण करता, इकडे नका येऊ. असं आहे आमचं. हा आला तर तो येणार आणि तो आला तर हा येणार आणि हा म्हणणार माझी मम्मी आहे आणि तो म्हणणार माझी मम्मी आहे आणि मग लगेच भांडणं करणार. त्या दिवशी मोबाईलचा स्टँड टाकलं पाडून आणि मग काय, फुटला मोबाईल. मी इकडं बसली तर मग यांना असं वाटतं हे का इकडं बसलं, मग इकडे यायला लागतात सर्वजण. असा आहे खेळ आमचा. मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला, हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा. माझ्या नाकात व्हायला लागला आता झनझन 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 झनझन.
चला बा, या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा हो दाई दादा. आम्ही अचानकच लाईव्हला आलो म्हणजेच तर माझा हा टाइमच नाही लाईव्हला. मी रात्रीला लाईव्हला जाते. आज फेस लाईव्ह घेते मी Ujjwala Kranti. कोण कोण आहे बा लाईव्ह? बघू शकता जेवारी किती मोठी मोठी झालेली आहे आमच्या इकडं. आणि तुमच्याकडे कोणतं कोणतं पीक आहे सांगा मला जरा. मच्छर इंजेक्शन. <laughs> आई गॉड. घ्यार समजून एकीच बळ, अरे घ्यार समजून एकीच बळ, अन गटा तटामती वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. गटा तटामधी वाटून, गटा गटामधी वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. माय मराठी लोककलेचं लेण, लोककलेचं लेण, मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. कोण कोण आहे लाईव्ह बा? लाईव्ह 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 पटापट लाईव्ह करे, लाईक करो लाईक करो लाईक करो लाईक करो लाईक करो. छोट्या छोट्या जीवाला रात्रीपर्यंत खायचं असतं, तरी पण आता झालं सहा वाजले तोपर्यंत हे लोक खात असतात चिमणी पाखरं. त्याच्यानंतर सहाला साडेसहाला आपल्या आपल्या जाग्यावर जाणार आणि सात वाजता झोपून जाणार. मग सकाळी लवकरच सहाला उठणार, साडेपाचला सहाला. एवढूशा पोटासाठी हा एवढा सगळा संघर्ष करावा लागते प्रत्येकाला. असं नाही का भरपूर साठा साठवून ठेवण्याचं जरी त्यांना अ, जिम्मेदारी नसली त्यांच्यावर, तरी पण त्यांच्या पोटासाठीचा जो संघर्ष असते ते करावंच लागते. शिवाय त्यांना अ, बऱ्याच गोष्टीपासून जे त्यांचे दुश्मन आहेत वगैरे, साप म्हणा, अ, अजून अ, काय ते घोरपडी वगैरे असतात, तर काय म्हणतात ते, अजून अ, मुंगूस वगैरे असते, मांजर असते, ह्या सगळ्या गोष्टीपासून त्यांचं संरक्षण करावं लागतं. त्यांच्या अंड्यांचं, पिल्ल्यांचं संरक्षण करावं लागतं. प्रत्येक म्हणजे पृथ्वीवर असलेला जो जीव आहे तो प्रत्येकच संघर्ष करत असतो आणि संघर्ष करूनच जगत असतो. अ, हे तर आहेच. तर मग अ, कोणी नाही येणार अ, असं जाणवते. तर मग मच्छर पण चावत आहे आणि मग आम्ही पण जातो आमच्या घरात. ओके मित्रांनो, एका ठिकाणी ना दोन दोन मच्छर चावत आहेत मला. तो ओके, बाय बाय. मित्रांनो, हसत राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, इतरांना शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Okay, bye bye. मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं. माय मराठी लोक कलेचं लेणं, हे लोक कलेचं लेणं. मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं. करा कमेंट, कोई तो है ऊपर बैठे हुए, क्यों कमेंट नहीं कर रहे हो तुम लोग? भीमराव जेव्हा लढले, अन्याय पाहून चिडले. भीमराव जेव्हा लढले, अन्याय पाहून चिडले. पाहण्या भीमाचे गाव, मन माझे गहिवरले, डोंगर नभी नाले ओलांडून आले. ओके, बाय बाय दोस्तो. आज आम्हाला मला जेवण तर वगैरे काही बनवायचं नाही. आज जायचं जेवायला. आज आहे आम्हाला आमच्या मैत्रिणीकडे जेवण. त्यांच्याकडे आहेत लक्ष्म्या. तर म्हटलं काही काम नाही तर चला जाऊया लाईव्ह. पण लाईव्ह कोई आया नहीं तो कोई बात नहीं. ठीक है, ओके, बाय बाय. फुकट में मेरा नेट जा रहा है.